सावधान. निवडणुकांच्या मध्ये व्यक्तिगत चारित्र्यावर वार करत प्रचार करण्याचा नवा पायंडा पडलाय. म्हणजे जुने पुराणे विषय काढत, ते जुना पुराणा बाटली भंगारवाला येतो ना, तसे जुने पुराणे विषय काढत एखाद्याच्या व्यक्तिगत आयुष्यावर हल्ला करत प्रचार करण्याचे दिवस आता सुरू झालेले आहेत. कारण मुद्दे उरले नाहीत ना, मुद्दे असतील तर केलं जातं. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विषयात तर असे व्यक्तिगत हल्ले किती वेळेला केले गेलेले आहेत याचा अंदाज सुद्धा आपल्याला येणार नाही. या माणसाने सगळं पचवून बसलेलं आहे, सगळं पचवून बसलेलं आहे. म्हणजे अगदी नीच किस्म का आदमी म्हणण्यापर्यंत, मौत का सौदागर म्हणण्यापर्यंत, बायको कशी सोडली हे काढण्यापर्यंत, आणखी काय केलं होतं ते काढण्यापर्यंत, बऱ्याच जणापर्यंत, बऱ्याच विषयापर्यंत हे नेलं. म्हणजे आईवरचं प्रेम कसं दिखाऊ असतं हे सांगितलं, बायको कशी सोडून दिली हे सांगितलं, त्यांची जात काढली, सगळं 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 करून झालं. म्हणजे अगदी उद्योगपतींचा लाडका पंतप्रधान म्हणून झालं, हा याला मारलं पाहिजे इथपर्यंत म्हणून झालं, मी मोदीला मारू शकतो म्हणून झालं, सगळं करून झालं. तरीही हा गडी काही थांबायचं नाव घेत नाहीये, घेतच नाहीये. गुजरातमध्ये 4 निवडणुका बहादरानं जिंकल्या, 4. आणि त्यानंतर अगदी 22ला सुद्धा पुन्हा 24ची निवडणूक येण्याच्या आधी सुद्धा 22ला गुजरातनी कौल दिला, मोदी नावावर दिला. मोदी की गॅरंटी नावावर मध्य प्रदेश मिळतं, छत्तीसगड मिळतं, एवढंच काय उत्तर प्रदेश सारखं मोठं राज्य ताब्यात येतं. आणि वैभवाकडं ते घेऊन जात असताना पुन्हा पुन्हा नवे काही मुद्दे काढले जातात. आणि यामध्ये खास करून आम आदमी पक्ष आणि शिवसेना, त्यातल्या त्यात राशप या पक्षांचा जास्त सहभाग असतो. व्यक्तिगत टीका म्हणजे काहीतरी असं करायचं, म्हणजे माझ्यावर सुद्धा बघा, कुठेही तुम्ही कुणीही बोला, कशावरही बोला, तुमच्या व्यक्तिगत आयुष्यावर हल्ला केला जातो. म्हणजे अगदी माणसं बघून मला कुलकर्णी तू तुझ्या घरचं बघ, तुझी आई, तुझी बहीण, तुझी बायको, हे असले शब्द वापरत जायचे. व्यक्तिगत हल्ला केला ना की माणूस थांबतो असं वाटतं, थांबत नसतं. कावळ्याच्या शापानी ढोर मरत नसतं, हे साधं गणित आहे. गाय मरत नसते, कोणताही मोठा प्राणी, कोणताही प्राणी कावळ्याच्या शापानी मरत नसतो. त्यामुळे व्यक्तिगत आगपाखड केल्यानं काय फरक पडतो असा प्रश्न आपल्याला पडला असेल, म्हणून मी सावधान म्हणालोय. आता व्यक्तिगत आगपाखड करणाऱ्यांनी खरंच सावध राहण्याची गरज आहे, कारण ही व्यक्तिगत टीका महाग पडू शकते. जरा मी कशी महाग पडतीये आणि एवढा तळतळाट का होतोय हे पण सांगणार आहे.
माझं शीर्षक तुम्ही बघितलं असेल, मथुरेचा नंदकिशोर Mumbai तल्या अनेकांच्यासाठी अडचणीचा ठरणार आहे. हा मथुरेचा नंदकिशोर कोण आणि Mumbai तले कोण हे जरा तपशीलवार आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी 2022 या वर्षामध्ये जावं लागेल. ठाण्यातल्या निलांबरी इस्टेटमधल्या जवळपास 11 फ्लॅटना सील केलं गेलं होतं, आठवतं तुम्हाला? केंद्रीय यंत्रणांच्याकडून. या सील केलेल्या 11 फ्लॅटचे मालक कोण होते? तर मालक होते श्रीधर पाटणकर. म्हणजे श्रीधर पाटणकर यांनी मनी लॉन्ड्रिंग करत प्रॉपर्टी घेतली. म्हणजे ते साईबाबा गृहनिर्मिती कोऑपरेटिव्ह अशी काहीतरी संस्था आहे, कोऑपरेटिव्ह का लिमिटेड अशी काहीतरी संस्था आहे, आणि त्या संस्थेला मोठ्या प्रमाणावर कर्ज मिळालं होतं. ते पैसे हे वेगळ्याच लचांडातून आलेले होते. नोटबंदीच्या काळात मोठी एका सोन्याच्या व्यापाऱ्याला सोबत घेऊन पैशाची अफरातफर झाली होती आणि नंदकिशोर चतुर्वेदी या नावाच्या व्यक्तीने बरेचसे घोळ केले होते आणि त्यातून निलांबरीच्या 11 फ्लॅट, निलांबरीमधल्या 11 फ्लॅटना जी श्रीधर पाटणकर यांची प्रॉपर्टी होती ती जप्त करण्यात आली होती. आत्तापर्यंत म्हणजे पाटणकरांच्या वरती ही कारवाई होईपर्यंत उद्धव ठाकरेंच्या आजूबाजूच्या माणसांवरती कारवाया चालल्या होत्या. म्हणजे त्या वायकरांच्या वरती झाली होती, दुसरे ते परिवहन मंत्री होते, काय त्यांचं नाव, जे केबलचा व्यवसाय बघतात बघा, त्यानंतर एका चॅनलमध्ये त्यांचा सहभाग आहे असं म्हटलं जात होतं, असे ते एक मंत्री होते, परिवहन मंत्री, त्यांचीही परब नावाचे, पटकन नाव आठवत नाही, परब नावाचे एक मंत्री होते, त्यांचीही चौकशी झाली होती. मग यशवंत जाधव, सरनाईक अशा एकेका माणसांच्या चौकशा चालू होत्या. आता या चौकशा चालू असतानाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे सेंट्रिक पकडले तर त्यांच्या परिवारातलं कोणी नव्हतं. नाही म्हणायला एकट्या आदित्य ठाकरेंच्या वरती त्या मृत्यू प्रकरणामध्ये संशयाचं धुकं आहे, म्हणजे त्यांच्या भोवती सगळ्या गोष्टी, ते तपास बिपास हे सगळं चाललेलं आहे आणि त्यांच्या भोवती संशयाचं धुकं निर्माण आहे. तिथे आदित्य ठाकरे अडचणीत आहेत, पण थेट हात ठाकरे परिवाराच्या आसपास कोणी घातलेला नव्हता. या निमित्तानं थेट ठाकरे परिवारांच्या नात्यातल्या लोकांच्या वरती कारवाई झाली होती. म्हणजे आतापर्यंत फक्त बाहेरचे होते, आता नात्यात झाली होती पाटणकरांच्या वरती. आणि हे श्रीधर पाटणकर म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी यांचे सख्खे भाऊ आहेत, हे यांच्यावरती कारवाई झाली होती. तुम्ही म्हणाल शिळ्याकडेला ऊत कशाला आणताय? अजिबात नाही, मी ताज्या ताकाची ताजी कढी करतोय आणि त्या ताज्या कडीला उकळी फोडण्याचा प्रयत्न करतोय, जी तिथे ऑलरेडी खाली आग लागली आहे, उकळी फुटली आहे, ती दाखवायची तुम्हाला मी सांगतोय. लखनौमध्ये एक मोठा टाउनशिपचा प्रोजेक्ट उभारला जातोय.
मोठा म्हणजे अगदी मोठा. 200 एकरावर हा टाउनशिपचा प्रोजेक्ट उभारला जातोय, 200 एकरावर लखनौमध्ये. आणि ही उभारणारी कंपनी आहे True Live Homes Private Limited. True Live Homes Private Limited ही कंपनीचं नाव बदलण्यात आलं आहे. या कंपनीचं आधीचं नाव होतं हमसफर डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड. आता हीच ती हमसफर कंपनी आहे जिचं नाव बदलून True Live Homes Private Limited किंवा व्यवहार बदलून केलेला आहे. या हमसफरकडूनच मोठ्या प्रमाणावर पैसे साईबाबा गृहनिर्मिती प्रकल्पासाठी मिळालेले होते. आणि ही जी पैशाची सगळी व्यवहार झालेले आहेत ते या हमसफरच्या नंदकिशोर चतुर्वेदीकडून करण्यात आलेले होते. या नंदकिशोर चतुर्वेदीच्या 200 एकराच्या जमिनीवर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे आणि ही जप्तीची कारवाई करून त्याचाही तपास सुरू आहे आणि याचे थेट धागेदोरे महाराष्ट्रामध्ये जोडले जात आहेत. त्यामुळं अजून काही समोर येण्याची जास्त शक्यता आहे. आता हे नंदकिशोर चतुर्वेदी जे आहेत ना ते मथुरेचे आहेत. हे जे महाशय आहेत ते मथुरेचे आहेत. या नंदकिशोर चतुर्वेदींनी ते पुष्पक बुलियान प्रकरण वगैरे हवाला ऑपरेटर होते. हे पहिले लोकांना सल्ला द्यायचं काम करायचे, गुंतवणुकीचा सल्ला द्यायचं काम करायचे चतुर्वेदी. पुढे पुढे या सल्ल्याच्या मध्ये ते हवाला व्यापार सांभाळू लागले आणि मग बघता बघता त्यांचा हवाल्याचा व्यापार इतका मोठा वाढला, इतका मोठा वाढला की मग यांच्यासोबत बरीचशी लोकं जोडल्या गेली. त्याच्यामध्ये मग आनंद शर्मा नावाचे एक व्यक्ती जोडल्या गेले, ज्यांनी मग ते पटेल, महेश पटेल, चंद्रकांत पटेल हे काही व्यक्ती जोडल्या गेले. आणि मग बघता बघता यांनी स्थापन केलेल्या हजारातल्या कंपन्या करोडोत व्यवहार करू लागल्या. एक तर कंपनी अशी आहे जिचा म्हणजे हमसफरचा 2005-2006 साली हिचा एकूण टर्नओव्हर होता 2242 कोटी रुपये. तर 2006-2007 साली या कंपनीचं एकूण उत्पन्न होतं 3782 रुपये. कोटी नाही, 3782 रुपये. अचानक ही कंपनी एवढ्या मोठं उत्पन्न करायला लागते की हिच्यातून किती पैसे आणि कुठून कुठून आले असतील. ते सोन्याचं लफडं मागच्या एका व्हिडिओत मी सांगितलंय तुम्हाला की नोटाबंदीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर काळ्या पैशातून सोन्याची खरेदी केली, कारण त्यावेळेला सराफांना सोन्याच्या खरेदी करताना नोटा बदलून देण्याची परवानगी देण्यात आली होती. बल्क प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी करण्यात आली होती आणि मग त्यानंतर त्या खरेदीचा वाईट व्यवहार करण्याचा प्रयत्न झाला होता. हे सगळं आपल्या लक्षात येतं.
आणि हे ईडीच्या लक्षात आलं आणि या साईबाबा गृहनिर्मितीला फायनान्स करणाऱ्या कंपनीच्या 200 एकरावरती लखनौमध्ये कारवाई चालू आहे आणि या कारवाईचा फटका महाराष्ट्रात बसेल. त्यामुळं जे कोणी अगदीच व्यक्तिगत स्तरावर टीका करतायत त्यांनी लक्षात ठेवावं, या टीकेचे परिणाम वाईट होण्याची जास्त शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.